माझ्याकडे डिग्री असते, माझ्याकडे पैसा असतो, माझ्याकडे गाडी असते, पण तिथे उभं राहून जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा हा प्रश्न सगळ्यात मोठा तयार होतो की माझं जगायचं तर राहून नाही गेलं ना. फक्त पुढे जाऊन मागं घेतलेला निर्णय बरोबर होता हे सिद्ध करण्याची ताकद आणि हिंमत तुमच्यात असली पाहिजे. पण कुठलंही प्रोफेशन बदलत असताना शेवटी शोध एकाच गोष्टीचा सुरू असतो, तो म्हणजे माणूस म्हणून मी कितपत चांगला जगू शकलो. हे कुठेतरी ग्रामीण भागातलं जे अपब्रिंगिंग आहे त्याच्यामधली ही गोष्ट आहे. दोन गोष्टी असतात. जर तुमच्या पायाला माती लागलेली असली, आयुष्यात जर तुमच्या पायाला माती लागलेली असली तर मातीशी इमान ठेवताना तुम्ही किती प्रोफेशन जरी बदललं तर मातीशी इमान राहिलं तर प्रोफेशन बदलल्याचा फरक पडत नाही, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट माझ्या शेतकरी वडिलांनी मला शिकवली होती ती म्हणजे आयुष्यात कुठलाच निर्णय चुकीचा नसतो. फक्त पुढे जाऊन मागं घेतलेला निर्णय बरोबर होता हे सिद्ध करण्याची ताकद आणि हिंमत तुमच्यात असली पाहिजे. आणि मला वाटतं त्यामुळे हा निर्णय होता. मी कालही जेव्हा बोललो तेव्हा मी म्हणालो की एक खरं तर गरज तयार झाली होती के ई एममध्ये आल्यानंतर. ती गरज होती एकशे ऐंशी आमची बॅच होती आणि एकशे ऐंशी स्टुडंट्समध्ये ऑल्सो रन हे कधीच मान्य नव्हतं. त्यामुळे त्यापेक्षा वेगळेपण आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची गरज तयार होते खरं तर. त्यातून कलाक्षेत्रात आलो, कलाक्षेत्रातून खरं तर प्रोडक्शनमध्ये गेलो. आणि मी आता म्हणजे खरं तर हॉस्टेलच्या समोर बसलोय, खूप जास्त फॉर्मल होतंय, म्हणजे या कॅम्पसला कदाचित पटत नसेल की एवढ्या सरळ भाषेत, ना तुषार, एवढ्या सभ्य भाषेत आपण बोलतोय, हे कदाचित या कॅम्पसला सुद्धा थोडंसं पटत नसेल. पण नक्कीच माझा रूम पार्टनर जो होता Dheeraj Sawant, Doctor Dheeraj Sawant is a renowned gynaecologist now. त्याच्यामुळे खरं तर मी एम बी बी एस पूर्ण करू शकलो हे खरं सांगायला पाहिजे. कारण जेव्हा आम्ही कायम कट्ट्यावर असायचो, लायब्ररीपेक्षा कट्ट्यावर जास्त असायचो, तेव्हा त्याने कुठेतरी प्रत्येक वेळी अरे हे तुला करायचं हे सांगायचा प्रयत्न केला. के ई एमचे सगळ्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन समोर डॉक्टर घनश्याम बसलेला आहे. म्हणजे Ghanshyam has been with me since nineteen ninety nine. पहिलं नाटक केलं तेव्हापासून त्या स्वराज्यरक्षक संभाजी, स्वराज्यजननी जिजामाता, स्वराज्य सौदामिनी ताराराणी या सगळ्या सिरियल्स असतील, या सगळ्याच्या प्रोडक्शनचा पार्टनर is doctor Ghanshyam Rao. आणि त्यामुळे प्रोफेशनल फ्रंटला जेवढ्या गोष्टी करायच्या त्यासाठी तो माझ्या मागे असतो. राजकारणात आल्यानंतर एक फार सोपं तत्व आहे. एकदा तुम्ही शिवाजी महाराज सांगायला प्रयत्न केलात किंवा सांगितलं तर एक तत्व सगळ्यात मोठं असतं, ते म्हणजे इदम न मम. हे थोडं जास्त बोजड होईल, हे थोडं जास्त अवघड होईल, पण तुम्ही कोणत्याही पदावर असता ते पद तुमचं नसतं, तुम्ही निमित्त मात्र असता. इतक्या शांतपणे जर तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे पाहिलं म्हणजे पद येतं जातं, पण तुम्ही फक्त निमित्त म्हणून त्याच्याकडे बघितलं तर कुठलंही प्रोफेशन बदलत असताना शेवटी शोध एकाच गोष्टीचा सुरू असतो, तो म्हणजे माणूस म्हणून मी कितपत चांगला जगू शकलो आणि मला पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत जो काही वेळ मिळाला होता त्याला मी आयुष्य म्हणतो. या आयुष्यात मी किती आयुष्यांना स्पर्श करू शकलो, एवढी गोष्ट फक्त बेसिक डोक्यात ठेवली तर दोनच तत्व डोक्यात ठेवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये. आरशासमोर उभं राहिलं तर नजरेला नजर देता आली पाहिजे आणि अंथरुणावर पाठ टेकली तर शांत झोप लागली पाहिजे. बाकी सब चलता है. हा माझ्यासाठी एक अभिमानाचा विषय आहे, कारण तुम्ही जेव्हा कुणाचंही यश मोजता, आयुष्यात आपण यश मोजतो ना, तेव्हा आपण कुठपर्यंत पोहोचलो याच्यावर अनेकदा आपण यश मोजण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर राजेंद्र भरुड हे मूर्तिमंत उदाहरण आहे की मी कुठपर्यंत पोहोचलो यापेक्षा मी कुठून सुरुवात केली होती हे दाखवताना एक स्वतःचं विश्व तयार करताना अनेकांसमोरचा आदर्श हा माणूस तयार झालेला आहे. आणि हे खरोखर कौतुकास्पद आहे. म्हणजे इथे तर आम्हाला दर पाच वर्षांनी परीक्षेला सामोरं जावं लागतं. त्यांनी एकदा परीक्षा क्रॅक केल्यानंतर आम्हाला कामासाठी त्यांच्या दारात जावं लागतं. मला आठवतं शिराटी सर डीन होते त्यावेळी, नाईन्टी नाईनची ही गोष्ट आहे. आणि तेव्हा मराठी अमराठी असा एक बऱ्यापैकी वाद होता. तेव्हा हॉस्टेलाईट आणि लोकलाईट असा एक मोठा वाद होता. पण हा तेव्हाचा जो वाद होता तो सुरू झाला खरं तर एक खूप, आता कोणी देऊ नका, पण तेव्हा मी उत्तर असं दिलं होतं. तेव्हा एक आर्ग्युमेंट सुरू होती की आविष्कारमध्ये फाल्गुनी पाठक दांडिया नाईट करायची असा एक सुरू होता. आणि तेव्हा मी खूप, अ, धाडसाने प्रश्न विचारला होता की मग असं असेल तर दुकानच काढूया ना आपण, की कोणाकडून तरी स्पॉन्सरशिप आणायची आणि कोणाकडून तरी स्पॉन्सरशिप आणून ती बाहेरच्या कुठल्या तरी कलाकाराला द्यायची, मग आपण याच्यामध्ये फक्त दलाली करतोय का? मग यापेक्षा आपली पोरं का नाही करू शकत? आणि I was given a challenge की तुम्ही करू शकता का? आणि we took it as a challenge. मला वाटतं की तेव्हा आविष्कार पाटील कल्चरल सेक्रेटरी होतं, who was my one batch senior, आणि doctor Parmeshwar Gaud, Shivshankar Akuskar, Ashwini sitting there, Ghanshyam is there, आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हे सुरू केलंय. म्हणजे अपूर्वाई नाव कसं आलंय तर लायब्ररीच्या पायऱ्यांवर शेट्टीचा चहा आणि पार्लेजी खाताना आपल्या या कार्यक्रमाला नाव कसं द्यायचं, आणि आमची एक बॅचमेट होती, अ, गौरी वाबळे, आणि गौरीनी हे नाव सुचवलं होतं त्यावेळी की अपूर्वाई नाव कसं वाटतं. इथून ती खरं झालेली सुरुवात होती. पहिली अपूर्वाई जी झाली त्याचं बजेट जेमतेम पंचवीस हजार रुपये होतं. आम्ही सगळी बाहेरून आलेली पोरं, म्हणजे आमची बॅचमेट होती अस्मिता अडवीरकर, अस्मिताच्या आजीने दिलेले पहिले पाच हजार रुपये ही आमची पहिली स्पॉन्सरशिप होती.
म्हणजे प्रमोद त्याचा साक्षीदार आहे. जिमखाना रूममध्ये बसून आम्ही प्रदीप की आम्ही घालवलेला वेळ आणि लिटरली नायगाव हॉस्टेलला राहणारे आहेत कोणी? नायगाव हॉस्टेल माहिती आहे? नायगाव हॉस्टेलला जाताना मध्ये डावीकडे एक छोटंसं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये सुद्धा स्पॉन्सरशिप मागायला आम्ही त्यावेळी लाजलो नव्हतो. आणि हे सगळं करून शेवटी या सगळ्या फ्रस्ट्रेशनमध्ये पुन्हा नॅशनल स्कूल ऑफ बँकिंगची ठाकूर सरांची पहिली स्पॉन्सरशिप आर डी बीनी लक्ष घातल्यानंतर आली आणि तिथून ती अपूर्वाईला सुरुवात झाली. मला वाटतं अपूर्वाई ही भावना अशासाठी आहे की अपूर्वाई ही आपल्या घरापासून लांब आल्यानंतर सुद्धा आपल्या संस्कृतीशी नाळ जोडणारा आणि तेही स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी करून दाखवण्याचा हुंकार आहे असं मला आजही वाटतं आणि तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त कौतुक मी नंतर ज्या सगळ्यांनी कंटिन्यू केलं त्यांचं करेन, कारण एखाद्या भावनेमध्ये एखादी गोष्ट सुरू करणं फार सोपं असतं, पण तीच भावना जपून ती पंचवीस वर्ष कंटिन्यू करणं, त्यामुळे माझ्यानंतर जेवढ्या जणांनी ती कंटिन्यू केली त्यांचं माझ्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं यश आहे आणि तेवढ्याच तत्परतेने तुम्ही ते करताय म्हणून तुमचं कौतुक आहे. डॉक्टर रवी बापट सर, म्हणजे बापट सरांचं एकदा सर लेटर घ्यायचं, त्या लेटरवर खाली सरांची सही असायची आणि त्यानंतर बऱ्यापैकी आमची स्पॉन्सरशिप संपायची, पण सर ती सही लगेच द्यायचे नाहीत. आधी तुम्ही सगळीकडे जाऊन आलात हे कळल्यानंतर मग सर खाली एक सही करायचे आणि त्यानंतर ती स्पॉन्सरशिप यायची. पण दांडेकर मॅम असतील, अमिता जोशी मॅम असतील, म्हणजे Doctor Amita Joshi used to be my first sponsorer for every event. म्हणजे हट्टाने आणि हक्काने जाऊन बसायचो, मॅम करायचंय, पहिला शुभशकून तुमच्या हातून होऊ दे, असं करायचो. आणि या सगळ्या टीचर्सचा सपोर्ट होता म्हणून ते घडत गेलं. तीन सगळ्यात चांगल्या आठवणी, पर्सनल, प्रोफेशनल आणि पॉलिटिकल. पर्सनल, येस, जे तुषारनी सांगितलं तो पॅथो कट्टा, म्हणजे आयुष्यातलं पहिलं प्रपोज, मला तुझ्याशी लग्न करायचं एवढंच होतं. सुदैवानं त्याला होकार मिळाला, ते पॅथो कट्ट्यावर मिळाला. प्रोफेशनल, याच ठिकाणी जिथे आपण स्टेज आहोत, याच स्टेजवर जेव्हा डॉक्टर रवी बापट सरांनी एक परफॉर्मन्स बघून मिठी मारून सांगितलं होतं की बाळा आज तू मला डॉक्टर काशीनाथ घाणेकरांची आठवण करून दिलीस. That was my professional thing. आणि पॉलिटिकल, घनश्यामला आठवत असेल जेव्हा कल्चरल सेक्रेटरीची निवडणूक लढवली होती, मी खरं सांगतो की के ई एम मध्ये असताना जेवढ्या सिरियसली निवडणूक लढवली होती तेवढी पहिली खासदारकीची पण निवडणूक लढवली नव्हती. कारण पहिल्या निवडणुकीनंतर मी रात्री दोन वाजेपर्यंत शूट केलं होतं आणि शूटिंग करून जाऊन जेव्हा मी हॉटेलवर झोपलो होतो तेव्हा घनश्यामला सांगितलं होतं की नऊ वाजता साधारणतः आठ वाजता मत मोजणी सुरू होईल, अकरा पर्यंत कल स्पष्ट होतील. जर हरत असलो तर परत सेटवर शूटिंग लावायला सांग, जिंकत असलो तर काय फक्त पलीकडे जाऊन सर्टिफिकेट घ्यायचंय. इतक्या कॅज्युअली निवडणूक ती लढवली होती, पण खूप सिरियसली केईएम मधली, जी एस मधली कल्चर सेक्रेटरीची निवडणूक लढवली होती. त्या कल्चर सेक्रेटरी म्हणून निवडून आलो होतो. कदाचित ती पहिलं पॉलिटिकल सक्सेस चाखण्याचं पहिली ती स्टेप होती. या तीन आठवणी केईएम मधल्या फार महत्वाच्या. एक बॅलन्स साधला पाहिजे ब्रेक आणि ऍक्सिलेटरचा, की जेव्हा स्पीड कमी पडतोय असं वाटतं ना तेव्हा उजवीकडे बघा. तुम्ही बाईकवर चालला असाल तर कोणीतरी कारमध्ये चाललेला असतो आणि तेव्हा ऍक्सिलेटर द्यायचा असतो. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता माझा स्पीड खूप जास्त झालाय तेव्हा डावीकडे बघा, कोणीतरी सायकलवर पेडल मारत चाललेला असतो तेव्हा ब्रेक द्यायचा असतो. आणि हा जर ब्रेक आणि ऍक्सिलेटरचा समतोल आयुष्यात साधता आला तर आयुष्य खूप सुंदर, खूप सोपं होतं. कारण फक्त रॅट रेसमध्ये जर धावायला सुरुवात केली ना तर आयुष्याच्या संध्याकाळी कुठेतरी जाणवतं की माझं जगायचं राहून गेलंय. माझ्याकडे डिग्री असते, माझ्याकडे पैसा असतो, माझ्याकडे गाडी असते, पण तिथे उभं राहून जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा हा प्रश्न सगळ्यात मोठा तयार होतो की माझं जगायचं तर राहून नाही गेलं ना. आणि खूप थोडे जण नशीबवान असतात की ज्यांना त्यांचं पॅशन हेच प्रोफेशन म्हणून मिळतं. त्यामुळे बेसिकली स्टुडंटनी जर मी हे करतोय, हे का करतोय याचा जर वाय समजून घेतला, it is very understand, मग it is very easy to understand की what you are suppose to do, how you are going to do it. पण जोपर्यंत तुम्हाला why I want to do it हा वाय जर समजण्याचा प्रयत्न केला तर स्टुडंट्सचं हे प्रेशर, या रॅट रेसमध्ये धावणं हे खूप कमी होतं. आणि जसं मी मुद्दाम भारुड सरांच्या बाबतीत सांगितलं तेव्हा या धावण्यासाठी ना मी कुठपर्यंत पोहोचलो हा सक्सेस कधीच नसतो. मी कुठून सुरू केलं हे जोपर्यंत मी गृहीत धरत नाही, म्हणजे एखादा जर समजा पिरामल मॅमचं एक फार मोठं एम्पायर होतं आणि त्या एका फार मोठ्या टप्प्यावर पोहोचल्या, पण तोच सक्सेसचा पॅरामीटर हा माझ्यासाठी नसतो. मी एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून मी शाळे म्हणजे मी एमबीबीएस डॉक्टर होतो, हा सुद्धा माझ्यासाठी सक्सेसचा पॅरामीटर असू शकतो. त्यामुळे success is not only degree, success is not only monetary status, success is all about satisfaction. हे जर समजून घेतलं तर हा प्रेशरचा हे कमी होईल. तो माझं असं म्हणणं आहे की केईएम की तरह और थोडा बडा सोचो. केईएमलाच करायचं असेल तर why don't you think of a complete D P R which will be sustainable for another hundred years for K E M.
मग आपण यासाठी सेंट्रल इन्स्टिट्यूटचा दर्जा मिळवण्यासाठी लोकसभेचा सदस्य म्हणून ज्या काही जे काही सहकार्य माझ्याकडून लागेल हे सहकार्य नक्कीच करेल. आणि त्याचबरोबरीनं पुढच्या शंभर वर्षाचा विचार करून जर आपण एक पूर्ण डी पी आर तयार केला तर मला वाटतं कुठेतरी खरोखर न्याय देणं हे जास्त गरजेचं पडेल. आणि त्याचबरोबरीनं जे आपण के ई एमचा एक ब्रँड म्हणतो, के ई एमचा एक कल्ट म्हणतो, के ई एमची एक रुग्णसेवा म्हणतो, ही व्हर्टिकली ट्रिकल डाऊन होण्यासाठी इतर इन्स्टिट्यूट्सला सुद्धा त्याचा फायदा देण्यासाठी आपल्याला काय करता येईल त्या दृष्टीने सुद्धा पावलं उचलणं गरजेचं आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि मी जसं काय म्हणतो, पाऊल टाकण्यापूर्वी विचार करा, पाऊल टाकल्यानंतर ते उचलून माघारी घ्यायचा विचार करू नका. जर तुम्ही खंबीरपणे पाऊल टाकलं, विचार करून पाऊल टाकलं, आणि आयुष्यात मी काय म्हणतो, चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करा. कोणी सर्जन होईल, कोणी गायनेकोलॉजिस्ट होईल, कोणी फक्त एम बी बी एस वर सुद्धा थांबेल, पण जर मी चांगला माणूस आलो तर माझ्या असण्याला काहीतरी अर्थ येतो. ह्याचा जर आधी विचार केलात तर मला वाटतं हे फार सोपं आहे की पुढे जाताना एक फक्त शेवटचा सल्ला देईल, कोणत्याही क्षेत्रात जाशील, कोणत्याही क्षेत्रात जाताना एकाच सल्ल्याचा काय मी हा आठवणीने देतो की there is always crowd at the bottom and vacancy at the top. So शिखराकडे जाण्याचा प्रयत्न करा, वेकन्सी तुमची वाट बघेल.